भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार दादा पाटील बायकुंजी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुक्याचे अध्यक्ष प्रमुख आर पी आयचे प्रमुख आमचे ज्येष्ठ सहकारी श्रुत डी पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना भारतीय जनता पक्ष आर पी आय मनसे या आघाडीच्या युतीच्या मित्र पक्षाचे सर्व सन्मान्य प्रमुख पदाधिकारी पत्रकार मित्र महिन्याचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने या परिसरातील उपस्थित असलेल्या माझ्या तमाम महायुतीच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांना देशाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावरती आज आपण या ठिकाणी उभे आहोत अठराव्या लोकसभेला तुम्ही आम्ही सर्वजण समोर जात आहोत देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली खंडप्राय असलेला देश अनेक धर्मियांचा अनेक बोली चालीचा खंडप्राय देशाची एकात्मता अखंडता सार्वभौमत्व टिकवायचं असेल तर कुठला तरी निश्चित धोरण ठरून देशामध्ये काम केलं पाहिजे अशी भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालची घटना समिती त्या ठिकाणी स्थापन झाली जगभराच्या व्यवस्थेचा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि त्यांनी निश्चित केलं या देशामध्ये अनेक धर्मीय लोकं राहतात अनेक समाजाचे नावतात न मोजता येणाऱ्या इतक्या बोलीभाषेचे लोक राहतात या देशाला एक असंघात ठेवायचा असेल तर संसदे लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली पाहिजे ती नेमकी व्यवस्था काय आहे या देशामध्ये सर्वाधिक श्रीमंत असलेल्या गौतम आदाणींच्या मतांचं मूल्य जेवढं आहे मुकेश अंबानींच्या मतांचं मूल्य जेवढं आहे तेवढंच माझ्या ते जिथे अमरापूर भागातल्या वाडी वस्तीतल्या माता भगिनींच्या मूल्य मतांचं मूल्यसुद्धा तेच ठेवण्याची ऐतिहासिक किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केली या साऱ्याचा परिणाम आपण बघितलं की गेले पंच्याहत्तर वर्ष देशाची अखंडता टिकली एकात्मता टिकली सरकारे बदलली शेवटी हा सरकार बदलण्याचा अधिकार त्या कालावधीमध्ये कुणाला मिळाला तर तो संबंध सर्वसामान्य मतदारांना मिळाला का पाहिलं आपण आणीबाणीमध्ये काँग्रेसचा पराजय झाला इंदिरा गांधींचा झाला संजय गांधींचा पराजय झाला देशामधलं सत्तांतर सर्वसामान्य माणसं करू शकतात हे देशाने एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनुभव फारसा मी खोलामध्ये जाणार नाही पण त्यावेळेपासून की त्याच्या नंतरच्या कालावधीमधला एक अपवाद झाला की इंदिरा गांधींच्या हत्येच्या सहानुभूतीच्या बळावरती सर्वाधिक जागा राजीव गांधींना मिळाल्या पण त्या जागा मिळाल्या पण एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये ज्यावेळेला देश पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीला सामोर झाला त्याला कुठल्याच पक्षाला त्यावेळेला बहुमत मिळालं नाही आघाडीच्या सरकारची अप्रियर्ता त्या ठिकाणी आली डंगरजी तुम्ही म्हणालात त्याचा विस्तृतपणाने मी पुढे सांगेनच ही आघाडीच्या राजकारणाची राज अपरता केवळ आपल्या तालुक्यात केवळ आपल्या जिल्ह्यात केवळ आपल्या राज्यात आले असं नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी त्या निमित्ताने आली पण परस्पर विरोध करणारे राजकीय पक्षसुद्धा देशाच्या स्थैर्यासाठी त्या कालावधीमध्ये एकत्रित आले आणि त्याच्यातून विश्वनाथ प्रताप सिंगांच्या सरकारला भारतीय जनता पक्षाने पाठिंबा मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा धाडसी निर्णय त्या कालावधीमध्ये घेण्यात आला देशभरामध्ये दे एक प्रक्षोभ निर्माण झाला आणि विश्वनाथ प्रताप सिंगांनी स्वतःहून राजीनामा दिला राजीनामा दिल्याच्यानंतर चंद्रशेखर पंतप्रधान झाले पण चंद्रशेखरांच्या सरकारला पाठिंबा दिला कुणी ज्या चंद्रशेखरांनी इंदिरा गांधींच्या वरती प्रखर टीका केली तरुण तुर्क नामाची संघटन काँग्रेस पक्षामध्ये उभं केलं जयप्रकाश नारायण यांच्या ना नेतृत्वाखाली अतिशय उत्तम पद्धतीने काम केलं संघटन केलं त्याला पाठिंबा दिला राजीव गांधींच्या काँग्रेस पक्षाच्या सरकार राजीव गांधींनी पाठिंबा केव्हा काढला त्यांच्या घरावरती दोन पोलीस पाळत ठेवत आहेत एवढं फक्त कळलं म्हणून राजीव गांधींनी त्याला सारख पाठिंबा काढला आणि या देशामध्ये पहिल्यांदा मध्यावर्ती निवडणुका लागल्या पाच वर्षाचा कालखंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला निवडणुका व्हायला पाहिजे होता चौऱ्याण्णव सालात एक्क्याण्णव सालामध्ये निवडणुकीला आपल्याला समोर जावं लागलं नरसिंहराव पंतप्रधान झाले पण या देशामध्ये कालमास मार्सवाद लेनिनवाद माओवाद ज्या कम्युनिस्ट पक्षाने शिकवला ते कम्युनिस्ट पक्षांनी नरसेंहराच्या सरकारला सुद्धा पाठिंबा ते काय आपण अनुभवलं रवीशी त्याला आपण सगळी तर साहेबांचं काम करत होतो शहाण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव कालखंडामध्ये तीन वर्षामध्ये तीन लोकसभेच्या निवडणुका झाल्या देशामध्ये अस्थिरता निर्माण झाली देशाचं स्थैर्य संपुष्टात आलं अस्थिरता निर्माण झाल्याच्यानंतर खंडपुरा असलेल्या देशाला लोकसभेच्या निवडणुकीचा खर्च पडू शकत नव्हता राष्ट्रीय लोकशाही आघाड्याची स्थापना त्यावेळेला वाजपेयी साहेबांनी आणि अडवाणी साहेबांनी केली आणि नव्याण्णव सालामध्ये दे या देशामध्ये दे वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं ते एन डी एचं सरकार नॅशनल डेमोक्रॅटिक फ्रंट आघाडी म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी त्या माध्यमातून पाच वर्ष या देशामध्ये दे कारभार अतिशय दे उत्तम झालेला पाहायला मिळाला चार नऊ दोन वेळेला एला संधी मिळाली मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालचं काम त्या ठिकाणी झालं ते एका पक्षाचं नव्हतं ते सुद्धा समिश्र सरकार त्या कालावधीमध्ये होतं पण अनुभवलं दोन हजार चौदा सालामध्ये लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या देशामध्ये असं वातावरण होतं की पुन्हा काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळेल परंतु भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी साहेबांची पंधरा वर्षाची गुजरातचे मुख्यमंत्री पदाची कारकिर्द लक्षामध्ये घेत पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाने पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदी साहेबांची घोषणा केली आणि देशात वातावरण पूर्णपणाने बदल मला आठवतं मी दोन हजार चौदा सालामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला उभा राहिलो होतो गांधी नेहरू परिवाराच्या नावाने या पूर्वी देशामध्ये मतं मागितली गेली पण बिगर गांधी नेहरू परिवाराच्या पेक्षा पहिल्यांदाच एका नावाने मतं मागितली गेली या देशामध्ये त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि या देशातल्या जनतेने त्यांना उचलून धरलं आणि देशामध्ये त्यावेळेला इंडियाचं सरकार आलं स्पष्टपणाने सांगायचं झालं तर केवळ भारतीय जनता पक्षाने सुद्धा दोनशे बासष्टचा जादू आहे आखाडा त्या ठिकाणी पार केलेला होता तरी एन डी ए अस्तित्वात राहिलं दोन हजार दहा दोन हजार एकोणीस पुन्हा एकदा मोदी साहेबांच्या सरकारला देशामध्ये अधिक जागा त्या ठिकाणी मिळाल्या जी धोरणं राबवली गेली या देशामध्ये परराष्ट्र नीती असेल परराष्ट्र धोरण देशा असेल देशातल्या सर्वसामान्य घटकांचा विकास करण्यासाठी पावलं त्या ठिकाणी उचलायची असतील थेटपणाने तळागाळातल्या लाभार्थींच्यापर्यंत भारत सरकारच्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी द्यायचा असेल अशा अनेक अनेक गोष्टी करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली गेली आणि जगाच्या विकसित राष्ट्रांच्या बरोबरतीच तुमच्यानी माझ्या भारत देशाने गौरवशाली स्थान त्या ठिकाणी मिळवलं आणि अर्थव्यवस्थेमध्ये आपण एका उंचीवरती त्या ठिकाणी केलं शेजारच्या राष्ट्रांची वाकड्यानंतर हिंमत आपल्या राष्ट्राकडे बघण्याची पूर्णपणाने संपुटात आली शेजारच्या राजांचे हल्ले अतिरेक हल्ले या देशातले पूर्णपणाचे थांबले पण कर्तव्यगार खणखर पंतप्रधान असल्याच्या नंतर बादूज्यांची बघण्याची वाकडी नजर त्या ठिकाणी होऊ शकत नाही इतकं धाडं त्या कालाधीमध्ये दाखवलं गेलं देश सुरक्षित राहिला अंतर्गतरित्या सुरक्षित राहिला जगाच्या पाठीवरती देतीपन पद्धतीची झालेली कामगिरी तुम्हाला मला त्या ठिकाणी पाहायला मिळेल दोन्ही वेळेला मी उभा होतो लोकसभेला चौदाला थोडाशे मताने पराभूत झालो एकोणीसला विजयी झालो ज्याचा उल्लेख आदरणीय रवी शेट्टी या ठिकाणी केला पण या आघाडीच्या सरकारची अप्रियर्ता लक्षामध्ये घेत भारतीय जनता पक्षाने सुद्धा पूर्णपणाने जरी बहुमत मिळवलं तरीसुद्धा एन डी ए शाबूत ठेवला आणि या एन डी एची स्थापना वाजपेयी साहेब अडवाणी साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बादलजी या सर्व निमून या देशामध्ये केली होती आणि या देशाला प्रगती परतीवरती न्यायचं असेल तर या आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून देशाला अधिक गतिमान करता येतं आहे असा विश्वास या देशातल्या जनमानसामध्ये दे निर्माण करण्याचं काम मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी झालं आज आपण म्हणतो आज आर पी आयचे अध्यक्ष या ठिकाणी बोलले शिवसेनेच्या सुद्धा या ठिकाणी भूमिका मांडली काय जाणीपूर्वक प्रचार केला जातो आहे विकासाच्या मुद्द्यावरती कुठलाही बोलण्याचं धाडस या तथाकथित आघाडीच्या कुठल्याही नेत्यांच्याकडे नाही ना काँग्रेस ना इतर जे पक्ष सत्तावीस पक्ष आहेत त्याच्यापैकी कोणाही पक्षाचं पण मग या देशांतील संविधान बदललं जाणार दर सूर खुद्द पंतप्रधान यांनी अनेक वेळेला सांगितलं की चंद्र सूर्य असेपर्यंत या देशांतील संविधान बदललं जाणार नाही अमित भाई शाहसाहेबांनी सांगितलं या देशातलं संविधान बदललं जाणार नाही मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं देशातलं संविधान बदललं जाणार नाही देवेंद्रजींनी सांगितलं अजितदादांनी सांगितलं मी सांगतो आहे रवीश्वर सांगतील दादा सांगतील पण आंबेडकरी चळव जनतेच्या चळवळीच्या जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा हा संभ्रम केवळ या लोकसभेच्या निवडणुका सीमित आहे चार जूनला ज्यावेळेला देशातले निकाल लागतील आणि पुन्हा एकदा देशामध्ये दे नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार येईल पुन्हा हे या पद्धतीचा विचार करण्यासाठी मांडण्यासाठी राहणार नाहीत हे सुद्धा मला या ठिकाणी यानंतर सांगा अल्पसंख्याक समाजामध्ये एक वेगळ्या भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे काय केला जातोय त्याचा उल्लेख माझ्या सर्व जागोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी केला तीनशे सत्तर कलम काय तीनशे सत्तर कलम होतं इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान असताना फा शेख अब्दुल्ला काश्मीरचे पण मुख्यमंत्री होते अंतर्गत संघर्ष झाला बाहेरच्या राष्ट्रांचं आक्रमण त्या ठिकाणी होत होतं त्या कालाधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे सत्तर कलम एक असं ठेवलं आहे की देशामध्ये एखादी परिस्थिती निर्माण झाली की ज्या वेळेला देशाच्या एकात्मता अखंडता टिकवायची असेल तर त्या तीनशे सत्तर कलमाचा वापर करता येऊ शकतो त्याचा वापर करत एक सामंजस्याचा करार त्या ठिकाणी झाला आणि जम्मू काश्मीरचे स्वायत्तता त्यांच्या रा देशापुरती त्या ठिकाणी मर्यादित करण्या राज्यापुरती मर्यादित करण्यात आली काय स्वायत्तता बाहेरच्या गुणी त्या ठिकाणी जाऊ नये उद्योग करू नयेत जम्मू काश्मीरला स्वर्ग का म्हटलं जातं तिथं फक्त तिथल्या नागरिकांनी त्या ठिकाणी करावं त्याच्यामुळे जम्मू काश्मीर काही विशिष्ट मर्यादेपर्यंतच पर्यटनच्या क्षेत्रामध्ये पुढे गेलं नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक वर्षाच्या प्रदीर्घ का नंतर धाडस दाखवलं तीनशे सत्तर उठवलं तीनशे सत्तर असताना आपल्यावरती काही परिणाम झाला नाही तीनशे सत्तर उठल्याच्यामुळे अल्पसंख्याक समाजाला कुठलाही परिणाम त्या ठिकाणी भोगावा लागणार नाही पण फक्त समज गैरसमज निर्माण करणं एवढाच अत्यंत वेगा पैसे ठेवत त्या पैसेचा जहरी प्रचार त्या के ठिकाणी केला जातोय संविधानाच्या औतीमध्ये बोललं जातं देशाला एकोणीसशे पन्नास सालामध्ये संविधान मिळालं देशाने घोषित केलं रिपब्लिक ऑफ इंडिया प्रजासत्ताक भारत दोन हजार पंधरापर्यंत अनेक सरकार आली पण कोणी संविधान दिन साजरा केला नाही नरेंद्र मोदी नावाचे पंतप्रधान झाल्याच्या नंतर त्यांनी या देशामध्ये भारत सरकारच्या माध्यमातून संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि आज तो संविधान दिन आपण गौरवाने साजरा करतो आहोत ज्यांनी हा निर्णय घेतला त्यांच्याच हेतूच्याबद्दल शंका करण्याचं काम राजकीय दृष्ट्या फिरणीतून काही मंडळी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत त्याचा आंबेडकरी चळतेने जनतेने तीव्र शब्दामध्ये निश्चित करत महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे देशभरात राज्यभरात सर्व ठिकाणी त्या ठिकाणी मतदान करावं अशी कळकळची विनंती या निमित्ताने करतो काय नेमकं सी एचा कायदा आहे या देशाची फाळणी झाली त्यावेळेला या देशातील हिंदू ख्रिश्चन सिख जैन बौद्ध जे जे म्हणून शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले ते त्या रा त्या देश शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले ते त्या राष्ट्रामध्ये अल्पसंख्याक आहेत त्यांना पुन्हा आपल्या मातृभूमीमध्ये परत यायचा असेल त्यांना आपल्या परत दे भारत देशामध्ये यायचा असेल तर वास्तव्याची वर्ष कमी केली हा सी एचा कायदा आहे या देशातल्या अल्पसंख्याक समाजाचीमध्ये त्याच्यातलं भ्रही त्या ठिकाणी नाही या देशातल्या राष्ट्रभक्त असलेल्या प्रत्येक नागरिकांच्यासाठी संविधानाच्या मार्फत त्याचे अधिकार अबाधित ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं केलं आहे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केलं गेलं आहे पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा केलं जाईल राम मंदिराचा मुद्दा पण या ठिकाणी मांडला ती वस्तुस्थिती ती खरी आहे दीर्घकाळ राम मंदिराचा मुद्दा या देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीने राहिला सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला राम मंदिरची उभारणी झाली आपण सगळेजण राम भक्त त्या ठिकाणी जाऊन नतमर्स गुण आलो त्याचबरोबर ती अयोध्येमध्ये बाबरी मशीदचं सुद्धा काम चालू आहे काम थांबवलं नाही जे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल दिला गेला त्या सर्वोच्च न्यायालयाची निकालाची अंमलबजावणी करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी होत आहे याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे पण जाणीवपूर्वक अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये समाजामध्ये समाजा अंतर निर्माण करण्यासाठी धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्यासाठी हा प्रचार त्या ठिकाणी केला जातो आहे आणि आज अनंत गीते याच्यावरती आघाडीवरती आहे अनंत गीतेची नववी निवडणुका आहे आज निवडणुका अनंत गीतेनी भारतीय जनता पक्षाला सोबत घेऊन लढल्या दोन वेळेला केंद्रामध्ये दहा वर्ष मंत्री राहिले सध्या वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री राहिले आणि नरेंद्र मोदी साहेब का जगाच्या पाठीवरती वेगळं वैशिष्ट्य दाखवणाऱ्या मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांना पाच वर्ष म्हणून मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आज तुम्ही मोदी साहेबांवरती टीका करताय चौदा ते एकोणीस त्यांच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी काम करत होतात तुमच्याकडे अवजड उद्योग खात्याचं खातं दिलं ते अवजड होतं का अवघड होतं ते तुम्हाला शेवटपर्यंत कळलं नाही आणि म्हणूनच इतक्या मोठ्या प्रमाणाची ताकद आणि शक्ती देशभरामध्ये पायभूत सुविधांच्या मार्फत निर्माण केली असताना गीतेजी तुम्हाला एक कुट एक रुपयाची गुंतवणूक करणारा कारखाना आपल्या रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये आणता आणलं हे तुमचं अपेक्षा हे तुमचं अपेक्षा आहे मंत्री म्हणून तुम्हाला पूर्णपणाची मुभा या कालाधीमध्ये होऊ शकत होती देशामध्ये पायाभूत सुविधा निर्माण केल्या गेल्या गडकरी साहेबांच्या माध्यमातून आजही आपण मच्छीमारांच्या अनेक जेटीची बांधकामं सुरू असलेली पाहायला मिळत आहेत याचं कारण देशभरातल्या मच्छीमारांच्यासाठी अद्याप सुविधा निर्माण केल्या गेल्या पाहिजेत सागरमाला योजना कोणी चालू केली नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने त्या ठिकाणी सुरू केली आज माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोजून एक हजार कोटी रुपयाची कामं सुरू आहेत ही केवळ या सागरमाला योजनेअंतर्गत आहे राष्ट्रीय महामार्ग रखडला नाकारत नाही तुम्ही आम्ही कोणी पण एचं सरकार होतं मी ज्याला जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्यावेळेला दिल्लीला कमलनाथ नावाचे मंत्री होते रवी आपल्याला माहिती असतील त्यांनी पहिल्या टप्प्यातला रस्ता मंजूर केला पण तोसुद्धा सुद्धा टी तत्वावर पूर्णपणाने बीओटी तत्वावरती ज्याला ठेका दिला त्यांनी दिवाळखोरीमध्ये केलं काम रखडलं सुदैवाने पुन्हा एकदा देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार मोदी साहेबांचं सरकार आलं गडकरी साहेबांसारख्या या संबंध क्षेत्रामध्ये लक्ष घालणाऱ्या नेत्याकडे ते विभाग दिला गेला इंदापूरपासून ते थेट पात्रा देवीपर्यंत रस्ता त्यांनी हातामध्ये घेतला पूर्णपणाचा कोंकणीकणाचा या रस्त्याच्या कामावरती सुद्धा त्यांनी तरतूद केली त्याच्यातून वडकाचा बायपास वगैरे कामं पहिल्या टप्प्यामध्ये झाली इथेही कामं सुरू झाली पण नंतर आपल्या लक्षामध्ये आलं आपल्या कोकणामध्ये पाऊस खूप पडतो या पाऊस पडणाऱ्याच्यामुळे डांबरीकरणाचा रस्ता टिकत नाही मला अभिमान वाटतोय की मी त्यावेळेला विरोधी पक्षाच्या बाकर होतो गडकरी साहेबांना पुण्याला जाऊन भेटलो दिल्लीला जाऊन भेटलो नागपूरला जाऊन भेटलो गडकरी साहेबांचं मन इतकं मोठं आहे की माझ्या विनंतीला मान देत खारपाड्यापासून ते इंदापूरपर्यंतच्या टप्प्याच्या कामाला सातशे कोटी रुपयाचा सा त्यांनी निधी उपलब्ध केला त्याच्यातून काँग्रेसकरणाचं काम सुरू असेल आपल्याला पाहायला मिळू शकतं आहे आज ते ऐंशी टक्के काम त्या ठिकाणी पुरं झालं लोकसभेच्या निवडून दिलेलं खासदाराचं काम ते राहतं सागरी महामार्ग एकेकाळी बाहेर स्टोले साहेबांनी स्वप्रं पाहिलं आज एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या सरकारने दहा हजार कोटी रुपयाच्या पुलाच्या कामाची निविदा त्या ठिकाणी काढली ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे हायवे आणि सागरी महामार्ग याच्यातून जाणारा ग्रीनफील्ड एक्सप्रेसचं निविदा त्या ठिकाणी निघाली आणि वसई विरार अलिबाग पर्यंतचा कॅरिडर हे सुद्धा हे सरकार करत आहे काही प्रश्न आहेत जमिनीच्या मूल्यांकनाचे काय प्रश्न राहू शकतील बाळगंगा धरणाच्या पुनर्वासनाच्या हातीमध्ये काय प्रश्न असू शकतील कार्यभाटातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता त्यावेळेला देवेंद्रजीची साथ आम्हाला त्या ठिकाणी मिळाली त्याच्यातून सुप्रमा त्या ठिकाणी मिळाली असे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी घेत काम करण्याची मनस्वीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते पण आता आघाडीचं सरकार आहे खरं आहे मी पहिल्यांदाच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या व्यासपीठावरती आहे राजकीय व्यासपीठावरती पहिल्यांदाच अनेक व्यासपीठावरती उपस्थित राहिलो असेल कधी पालकमंत्री म्हणून पण त्यावेळेला ते सामाजिक कार्यक्रम होते अनेक व्यासपीठात उपस्थित राहिलो असेल एखादा क्रीडा क्षेत्रातील कार्यक्रम असेल पण राजकीय व्यासपीठावरती आज पहिल्यांदा उभा म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही बहुमताने कॉन्शियसली एक निर्णय घेतला की देशाची ज्या पद्धतीने नेतृत्व प्रगती पद्धतीची प्रगती मोदी साहेब करतायत राजाचा प्रगतीचा वेग एकनाथ रक्षीने देवेंद्रजी आज पुढे नेत आहेत अशा वेळेला बहुजनांच्या व्यापक हितासाठी आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे हा विचार करत आम्ही महायुतीमध्ये आणि थेटपणाने इंडियामध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो त्या सगळ्या चर्चेमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी राहिल म्हणून आज पहिल्यांदाच आपण बघतो आज आपल्यापैकी अनेक जण पहिल्यांदाच घड्याच्या चिन्हावरती बड्डा मत मतदान त्या ठिकाणी करतील सांगितलं की आम्हालाही विधानसभेला कमलचिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करावं लागेल राजकारणामध्ये आघाडीच्या राजकारणाची अपरिअर्ता आल्याच्यानंतर अनेक वेळेला वर्षानुवर्ष परस्परांच्या विरोधामध्ये राजकीय दृष्ट्या आपण जे काय लढलेला असतो त्याच्यातून तो राजकीय संघर्ष झालेला असतो तो व्यक्तिगत नाही मी डंगरजी व्यक्तिगत कोणाचं नुकसान आयुष्यात केलं नाही व्यक्तिगत नाही कधी केलं राजकारणामध्ये राजकारणामध्ये जे काय करावं लागतं ते करण्यासाठी भूमिका ज्याला त्याला आपापल्या पद्धतीने घ्यावी लागत असेल पण आज आपल्याला देश अधिक पुढे न्यायचा आहे मोदी साहेबांचं नेतृत्व शंभर टक्के आहे देशामध्ये मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे सांगण्यासाठी कुठल्याही पंडिताच्या राजकीय पंडिताची आवश्यकता नाही त्यावेळेला एकनाथरावच्या नेतृत्वाखाली देवेंद्राच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आपण किती त्या ठिकाणी बळ मिळवतो याचीही निर्णायक पैची लढाई आहे मला विश्वास आहे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे तिसऱ्या टप्प्याचं सा मतदान सात तारखेला होईल दोन टप्प्यामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के जागा ज्या दोन टप्प्यामध्ये निवडणुका महाराष्ट्रात झाल्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि परभणीची जागा इथल्या शंभर टक्के जागा महायुतीच्या पदरामध्ये पडणारच आहेत असा विश्वाससुद्धा मी आज या ठिकाणी सांगतो कळत लोकांचा रोख काय लोकांच्या मनामध्ये मोदी साहेबांनी तळागाळामध्ये रुजवलेल्या योजनांच्या अवतीमध्ये प्रेम आहे थेटपणाने खे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सहा हजार रुपये भारत सरकारचे सहा हजार रुपये राज्य सरकारचे जे आज एकनाथरावच्या सरकारने त्या ठिकाणी दिले बारा हजार रुपये मिळतील व्यक्तिगत लाभार्थींच्या महिलांच्यासाठी नमो नारी शक्ती अभियान ना। ना, ना त्या ठिकाणी आणलं गेलं महिलांच्यासाठी पन्नास लाख रुपयाची कर्ज मर्यादा करताना पस्तीस टक्के त्याच्यात सबसिडी आहे आणि कधीतरी पस्तीस टक्के सबसिडी रविश्य जमा होणार नाही ज्या दिवशी कर्जाचे पन्नास लाख जमा होतील त्या दिवशी त्यांच्या खात्यात साडेसतरा लाख भारत सरकारची सबसिडीची रक्कम जमा होऊन ते पन्नास लाखाचं कर्ज पहिल्याच दिवशी साडेबत्तीस लाखाच्या वरती ही योजना हो मोदी साहेबांच्या सरकार ज्याला जेवणचा तुम्ही या ठिकाणी उल्लेख केलात हर घर नल से गरा गरा द्वारे जल घराघरामध्ये नाळाच्याद्वारे पाणीपुरठा करण्याची योजना आखली गेली मला आठवत आहे भारत निर्माणची योजना होती राष्ट्रीय पेयजलच्या योजना होत्या पण गावामधल्या स्टँड पोटच्याद्वारे होत्या पहिल्यांदा निर्णय घेतला स्वातंत्र्याच्या प्रदीर्घकालावरच्या का तर की माझ्या ग्रामीण भागामध्ये कामार कष्ट करणारे शेतकरी आहेत तिच्या घरामध्ये नाळाच्याद्वारे पाणी गेलं पाहिजे ही क्रांतिकारी योजना मोदी साहेबांच्या सरकारने आणली राज्य सरकारने त्याच्यामध्ये हिस्सा दिला आणि आज आपल्या सगळ्यांच्याकडे प्रगतीपदावरती विकासाची कामं सुरू असलेली पाहायला मिळतात माझं सार्वजनिक काम चाळीस वर्ष आहे गीते साहेबांनी तीस वर्षामध्ये काम दाखवावं तीस वर्षा तीस वर्षा मंत्रिपदाच्या दहा वर्षामध्ये काम दाखवावं गेल्या पाच वर्षामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला प्रसंग आला कोरोना आला असेल महापूर आला असेल गणपती व्यवसाय अडचणीत आला असेल निसर्ग चक्रीवादाच्या संकटाने रायगड जिल्हा बेजार झाला असेल महाडच्या महापुराने महाडचं जीवन उद्ध्वस्त झालं असेल त्या त्यावेळेला आम्ही मंडळी त्या ठिकाणी उपलब्ध होतो इथे असलेले सगळे सुद्धा आपापल्या मतदारसंघामध्ये जागरूकतेने काम करत होते अनंत गीतेना प्रश्न विचारला पत्रकारांनी की साहेब आपत्तीच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होतात तर रवी शेठ ते छतमी हसतात म्हणजे लोकांच्या संकटाला छतमीपणाने हस देत ते त्या ठिकाणी उत्तर देतात आणि दुसरं दुर्दैव वाटतं अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे अखिल भारतीय सरचिटणीस स्वतःला आयुष्यभर बोरोगा म्हणणारे जयंत पाटील पाठीमागे असा हात लाभून ते पण हसतात दुर्दैव आहे लोकांच्या संवेदनाबद्दल तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे तुम्ही स्पष्टपणानं त्या ठिकाणी दाखवून दिलं ज्यावेळेला लोकांच्या मनामध्ये डोळ्यामध्ये आश्रू राहतात ते अश्रू जनतेचे आहेत ते आपले आहेत असं समजून लोकांची सेवा करण्याचं काम करावं लागतं ते प्रमाणे करण्याची बांधिलकी असणारे सर्व सहकार्य आहेत आहेत आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मनेसे आर पी आय आणि अन्य घटक पक्ष एका विचाराच्या माध्यमातून आपण एकत्रित आलेलो आहोत मला आनंद आहे जेती आणि हमरापूर विभागातील सर्व सरपंच उपस्थित आहेत उपसरपंच आहेत सदस्य आहेत एका तरुण उपसरपंचाने आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला म्हणजे महायुतीमध्ये केला असं मी मानतो म्हणजे तुमची ताकद तिथं आली म्हणजे ती माझ्यापर्यंत पोचलीच माझ्यापर्यंत पोचली म्हणजे ती आपा मोदी साहेबांच्यापर्यंत पोचली हे सगळं सरळपणाची नेटवर्क आहे दुमत असतं काय कारण नाही आज आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे पण अनेक वेळा रेंज जाते मोदी साहेबांच्या सरकारने एन ला रवीर सत्तावन्न हजार रुपये दिले आणि त्याने आपण अनुभवलं हो की करोनामध्ये शाळा बंद होत्या नेटवर्क नव्हतं ऑनलाईन शिक्षण होतं बैकूंचेर मुलांचे एक वर्ष वाया गेले पण आता भारत सरकारने निर्णय घेतला की सगळ्या ठिकाणी फोर जीचं नेटवर्क असलं पाहिजे खासदार म्हणून आम्हाला बीएसएनएलचे अधिकारी मला भेटले पासून ते गुहागरपर्यंतच्या साई विधानसभा मतदारसंघामध्ये वाड्या वस्तीमध्ये सगळ्या ठिकाणी टॉवरच्यासाठी जी यादी होती दिली गेली ती यादी देऊन त्याची कामं सुरू झालीत काय राहिली असतील ती सुरू होतील पण दोन हजार चोवीसच्या अखेरीस या माझ्या लोकसभा मतदारसंघातील वाडी वस्ती कुठली राहणार नाही रा की ज्या ठिकाणी फोर जीचं नेटवर्क त्या ठिकाणी उपलब्ध असेल ही किमया सुनील गटकरीने केली नाही तर ती नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने केली हे सुद्धा मला या ठिकाणी आणून त्यांनी सांगायचं अशा या जलदगती विकासाच्या मार्गावरती राष्ट्र हित नजरेसमोर ठेवत देशाला प्रगतीपथावरती नेण्याची लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घराच्या चिन्हावरती बटन दाबत आपण सर्वांनी मतदान करा रवी शेट्टी दादानी या ठिकाणी सांगितलं वैकुंजी बोलले सर्व सहकार्याने सांगितलं गावगाव प्रचार सुरू आहे घरोघरी प्रचार सुरू आहे कारण आता निशाणी आपल्याला पोचवावी लागेल ती पोचवण्याच्या संदर्भात तुम्ही सगळेजण खबरदारी घाल परवा देवेंद्रजी आले भर दुपारी रणरण त्या उन्हामध्ये इतका प्रचंड जनसमुदाय त्यावेळेला पेणमधला जमला की मलाही आश्चर्य वाटलं मी अनेक वेळेला पेणमधल्या सभा पाहिल्यात संध्याकाळच्या सोयीच्या वेळेला पाहिल्यात सकाळच्या सोयीच्या वेळेला पाहिल्यात पण गैरसोयीच्या वेळेला सुद्धा प्रचंड उपस्थिती असू शकते देशामध्ये पुन्हा एकदा भक्कमपणाची साथ मोदींना कशी मिळते या विचारावरती आकृष्ट झालेला मतदार आहे पण आपण गाफील न राहता अधिक मतदान कसं होईल कारण पहिल्या टप्प्यामध्ये मतदान कमी झालं दुसऱ्या टप्प्यात मतदान वाढलं तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण जर काय मतदान मोठ्या प्रमाणात वाढवू शकलो तर या सुद्धा विक्रमी फरकाने आपल्याला महायुतीचा उमेदवार आणता येईल त्याच्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध व्हा एवढीच कळकळची विनंती या ठिकाणी या त्याने करतो सात तारीख आहे त्याच्यामध्ये दादा आता मला एकदा कधीतरी यावं लागेल नाही आलं तर तुम्ही सगळेजण आहातच शेटी आहेत प्रमुख कार्यकर्तेसुद्धा त्या ठिकाणी त्या निमित्ताने आहेत पण त्या ऐतिहासिक स्वरूपाच्या आणि विशेष करून जाणीवपूर्वक संविधान आणि अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करत देशाच्या एकात्मतेला तडे देण्याचा प्रयत्न जो का तथाकथित इंडिया आघाडीच्या माध्यमातून दिला जातो आहे ही लढाई केवळ सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीत पुरता सीमित नाही ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आहे ही लढाई एन डी विरुद्ध इंडिया आघाडी आहे ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध नसलेला चेहरा आशा आ, आ, ला ला तो तो अशा आघाडीची आहे नसलेला चेहरा कोणी आघाडी नाही उमेदवार जाहीर करू शकत ज्या दिवशी ते जाहीर करतील माझं आव्हान आहे त्यांना आज त्यांनी जाहीर करावं उद्या त्या सत्तावीस शकला त्या आघाडीची पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतील कारण इतकं निर्णायक पेचं नेतृत्व कोणाचं नाव आहे ते सांगू शकत नाही पण अशा या संक्रमणाच्या कालावधीमध्ये संभ्रम निर्माणाच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांची भक्कमपणाने साथ मिळावी आणि पेण विधानसभा मतदारसंघ भाजपचा बाल्य केला आहे दोन नेते आहेत कार्यकर्ते एकत्रित झालेत माझाही भाग माझंही मतदान याच विधानसभा मतदारसंघामध्ये येतं म्हणून सर्वाधिक मताधिक्य मिळून येणाऱ्या मतदानमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये अमरापूर जिते आणि मग पलीकडे आपण नंतर वडावला जाणार आहोत पुढे आपण त्या ठिकाणी हो। अशा सगळ्या भर भरघोस पैसेचं मतदान करावं मी आपल्याला आश्वस्त करतो की मी आज गडाच्या चिन्हावरती उमेदवार जरी असलो तरी महायुतीचा खासदार म्हणून पुढच्या कालाधीमध्ये त्या तत्परतेने माझ्याकडनं आपल्याला सेवा दिली जाईल एवढा शब्द देतो आपल्या सर्वांचे आशीर्वाद या ठिकाणी मानतो आयोजकांना धन्यवाद देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो दो, जय हिंद जय महाराज दोन मिनटं जागेवरती